आली. याच्यावर काय लिहायचं, काय लिहायचं? लगेच आलं, डोंबिवलीवरून सुटली गाडी मालवणला आली आणि घरी जायाची हो मला भारी झाली गाडी. खूप दुरून आलो या, खूप दुरून आलो या, रजा काढून आलो या आणि तुझ्याच साठी देवा गणेशा गावी आलो या. करू उत्सव जोरात गणपती घरात भजन आलया. टाळ वाजे टिंग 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 टिंग. तुझ्या नावाचा रे जय घोष भजनात झाला, शिव पार्वतीच्या संगे बाप्पा आमच्या घरी आला. धूपदीप लावूया, फुले दुर्वा वाहूया आणि बाप्पांच्या या चरणावरती मस्तक लावूया. करू उत्सव जोरात गणपती घरात भजन आलया. टाळ वाजे टिंग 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 टिंग.